नेर येथील विजय पाटील पीएसआय पदी नियुक्त झाल्याबद्दल भव्य मिरवणूक. धुळे तालुक्यातील नेर येथील विजय पाटील पीएसआय पदी नियुक्त झाल्याबद्दल भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच नुकत्याच जाहीर झालेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत आपल्या नेर गावातील चिरंजीव विजय जगदीश पाटील याची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चार वाजता नेर येथील बायपासजवळील आमदार हॉटेल येथून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच नेर गावातील सर्व नागरिक व ग्रामस्थ सहभागी झाले होते. नेर गावासाठी ही आनंदाची बातमी असून मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढत नेरसह परिसरातील नागरिकांकडून जगदीश पाटील पी एस आय पदी निवड झाल्याबद्दल मोठे कौतुक करण्यात येत होते. नेर गटाचे जिल्हा परिषद सदस्य आनंदराव दत्तात्रय पाटील यांचे बंधू जगदीश खंडू पाटील यांचे द्वितीय चिरंजीव विजय जगदीश पाटील यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल चिरंजीव विजय पाटील यांचे खूप खूप अभिनंदन करत शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यावेळी मिरवणुकीमध्ये महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक व नेर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.